राम राम, जय खानदेश. आज मी एक नवीन देश मायले आणि त्या देशनं नाव आहे बरमुडा आणि ज्या जागावर मी आता उभा आहे त्या जागांना नाव आहे वेस्ट इंड. तर आपण वेस्ट इंड ही जागा आता फिरणार आहेत, तर चला. बरमुडा हा देश एक छोटंसं बेट आहे, म्हणजे आटला लोक एकदम आलिशान आणि मजानी जिंदगी जगतात. यांना मागे कारण असं आहे की आटली कमाई बी गैरी जास्त आहे लोकसनी, की म्हणजे जर आठे एखादा पोऱ्या जॉबले लागणार ना त्यांनी पहिली पगार रास एक लाख पंधरा हजार डॉलर, म्हणजे जवळपास आपल्याकडला नऊ लाख अठ्ठ्याहत्तर हजार, म्हणजे ऑन अन ॲव्हरेज नऊ लाख नावर पहिली पगार आहे आठे लोकसनी. म्हणे आतेनी पगार तर सांगाल नाही आवडत माले, पण पहिला जॉबनी म्हणे पगार होती नऊ हजार सहाशे चोवीस रुपया. म्हणजे कितला फरक आहे ना की कथा नऊ लाख आणि कथा नऊ हजार रुपया. ते या लोकसना स्टँडर्ड एक अलग लेवल नाही की महागाई बी तशी इकडे, पण या लोक कमावतच बी तसा. ते या देशमा राहणं आणि फिरणं गैर जास्त महाग आहे, का बर की या लोकसनी जशी कमाई आहे तसा या लोकसना खर्च बी आहे. या देशमा टॅक्स म्हणजे गैरा कमी गोष्टीसले, जसं की सिगरेट आणि दारू गैरा जास्त मागा टॅक्स लागस त्या गोष्टीसले, म्हणजे त्याच गोष्टी गैरा महाग आहेत ज्या गोष्टीस कारण आपलं शरीर खराब होऊ शकस. म्हणजे कमाले बरमुडा गव्हर्नमेंटना विचार, म्हणजे ज्या गोष्टी लेवा कन तुम्हाला शरीर खराब होईल, ज्या गोष्टीस कन तुम्ही बिघडशात तर त्या गोष्टी तेचने महाग ठेवल्यात. पण साधारणतः जेसनी कमाई नऊ लाख रुपये तेच ना साठी काय महाग आणि काय स्वस्त झालं, पण त्यामुळे सगळ्याच मग जास्त इकडे दारूच विकावस आणि सिगरेटच विकावस. आज बरमुडाले येले म्हणून तुमले बरमुडा ट्रँगल बद्दल सांगणंच पडी. तुम्ही बरमुडा ट्रँगल बद्दल तर ऐकलंच असेल कुठे ना कुठे आहे नाव. बरमुडा ट्रँगल एक असं त्रिकोण आहे की ज्या त्रिकोणवरून जर कोणतं जहाज गे तर ते जहाज तडून पासच होत नाही. जहाज न सोडा, जर त्या त्रिकोणवरून जर कोणतं विमान बी उडणं तर ते त्रिकोण त्या विमानले डायरेक्ट वडिलेस. ते त्रिकोण एक अटलांटिक महासागर आहे जटे आम्ही आता येलेत, पण आम्ही त्या त्रिकोणना बाहेरून येलेत, म्हणजे त्या त्रिकोण जवळ कोणी जावानी हिंमत नाही करत. ते बरमुडा ट्रँगल अमेरिकामधला फ्लोरिडा पासून तर कॅरेबियन मधला बरमुडा देश पासून तर नॉर्थ अमेरिका मधला पोर्तोरिको या देशपर्यंत म्हणजे जवळपास तीन लाख किलोमीटर ना क्षेत्रामध्ये पसरेले. आता तरी विमान आणि जहाजसाठी सॅटेलाइट उपलब्ध आहे, पण पहिले फक्त एकच गोष्ट होती ज्याला कंपास म्हणतात, म्हणजे एक छोटीशी घड्याळसारखं आहे की त्यांना मा दिशा दिखे, त्याला आमनी भाषामा रडार बी म्हणतात, तर त्यानावरच पहिले चाले व्यवहार. बरमुडा ट्रँगल मा जातास ते कंपास काम करणं बंद होई जास, म्हणजे लिटरली खराब होई जास. म्हणजे कोलंबस वगैरे या मोठा मोठा लोकसनी तेच ना पुस्तकच मा लिखी ठेवलेत काही गोष्ट खोटी नाही आहे बुवा, खरं आहे. आटली सत्य घटना आहे की एकोणावीसशे बेचाळीस मा अमेरिकाना पाच विमानं या बरमुडा ट्रँगल मा घुशी घेतात. यसले जामलासाठी मागून रेस्क्यू टीम गई ती दोन विमानच नी, तर पहिला पाच आणि नंतर ना दोन असा सात विमानच ना आज बी पत्ता लागेल नाहीये. म्हणजे जो आठे गया तो परत कधीच होणार नाही, असं डायरेक्ट जाई रे. जर तुम्ही युट्यूबवर जामलशात ना तर पाहिजे तिथला बरमुडा ट्रँगल ना व्हिडिओ तुमले भेटेन आणि तुमले समजीन की ही गोष्ट खरी आहे. या बरमुडा ट्रँगल मा हजारो अशा घटना घडेल आहेत ज्या की गैऱ्या जास्त भयंकर आहेत. त्या बरमुडा ट्रँगलवर भूत जादू असा काही विषय नाही आहे, म्हणजे त्यांना मागे वैज्ञानिक कारण आहे जे की क्लिअर होई झाले, तर त्यांनामुळे तडे कोणी जातच नाही. येलच आहे बरमुडाले तर तुमले सांगित देऊ जरा की ज्या बरमुडा ट्रँगल बद्दल आपण बोलूच नाही इथलं सगळं, तर त्यांनी सुरुवात आठवून बस की म्हणजे आम्ही त्यांना कोपरा कोपरावरून येलेत. म्हणजे विचार करा ना कॅप्टनले कितला शॉर्टकट माहिती आहे, म्हणजे विचार करा ना कॅप्टन कितला भयंकर माणूस आहे, जे त्यांना बद्दल ऐकीसनच थरथर होई जास की म्हणजे खरंच जोक नाही आहे. आणि तुमले स्पेशली बरमुडा ट्रँगल यांनी माहिती कशी वाटणी ते बी कमेंट मा सांगायला विसर जात नका. इकडे म्हणावं जहाज लागेले आणि इकडे चालू होई झाले वेस्ट इंड आहे शहर, आणि तुमले दिसरा नशीन की इकडे सगळा रेस्टॉरंट आणि बार म्हणजे पब वगैरे सगळं काही आहे.
तर तुम्ही देखू शकतास म्हणजे एकदम अप्रतिम अशी जागा आहे आणि आटलं जे वातावरण आहे ना ते एकदम दमट आहे, म्हणजे ऊन वगैरे पडरा ना. इकडे देखू शकतास की म्हणजे फक्त रेस्टॉरंट आणि पब म्हणजे तीच जागा आहे. सगळी लोक इकडे रिलॅक्स व्हायसाठी येतच. तुमले दिसरा नशीन एकदम सुंदर अशी जागा आहे आणि गैर नैसर्गिक आहे सगळं काही इकडे. का बरं की ना चारी बाजूला समुद्र आहे आणि त्यामुळे हे बेट गैर जास्त सुंदर आहे. गैरा जास्त जुना दगड तेच नाही या घर आणि या वर्कशॉप बनावासाठी वापरेलेत, म्हणजे सगळे गॅरेज वगैरे दुकानं आहे त्या तुम्ही देखू शकतास. पण एकदम सुंदर असं आहे आणि समुद्र जवळ असल्यामुळे या ज्या प्रायव्हेट याट आहेत लोकसना म्हणजे गैर जास्त माग या जहाज भेटतस की म्हणजे प्रायव्हेट आहे त्या लोकसना आणि तिकडेच म्हणावं जहाज लागेल तुमले दिसरा नशीन. जे बी आहे ते सगळं समुद्राना मधमाचे इकडे. ज्या धव्या दगडच ना ज्या बिल्डिंग आहेत ना या टाइमपास बिल्डिंगा नाही आहेत की म्हणजे तुमला हे दुकान दिसरा नशी नाही, कोणता किराणा किंवा कोणता कपडाच ना दुकान नाही आहे. यानावर लिहिलेलं डायमंड इंटरनॅशनल की म्हणजे हिरा ऐकवतोच त्या दुकानमा. <laughs> म्हणजे विचार करा तुम्ही की या लोक कुठे आहेत, हिरा इकरा ना त्या दुकानमा. बाई ना सोनापर्यंत दुकान मी देखील होतं पण कोणी हिरा इकरा ना बुवा मी खरंच पहिल्यांदा देख. म्हणजे आटल्या एक काय थीम आहे काय माहिती झालं, पण साधं दुकानच पासून तर हिरासना दुकानपर्यंत सेम थीम आहे, म्हणजे सारखाच पांढरा दगडाच पासून तेच नाही या दुकानं बनायला. पण सुंदर अशी ही जागा आहे, म्हणजे निसर्ग काहीतरी अलग लेवल नाही आटलं. म्हणजे या लोकसने तसं ठेवले की तुमले दिसरा नेशीन एकदम हिरवड, म्हणजे आपल्याकडे जसं बगीचासमा मेंटेन करेल रास ना हेच नाही रोडवर ठेवले, म्हणजे लिटरली या रोड आहेत तुमले दिसरा नशीन आहे ना बाजूले वगैरे सगळं आणि डिवायडर येस ना असा आहेत. अप्रतिम जागा आहे. जागा देखा कितली सुंदर आहे की म्हणजे एकदम टावर तेच नाही इकडे बनायलेत. आणि पुढे जर तुम्ही देखशात वरला झेंडा आहे तो युके नाही, खालला दोन नंबर ना झेंडा युएस नाही आणि जो तीन नंबर ना शेवटला तो आहे बरमुडाना ध्वज. तर म्हणजे सुंदर अशी ही जागा आहे आणि तुमले दिसरा नशीन की एकदम टावर वगैरे तेच नाही प्रॉपर बनायला तिकडे आणि बसासाठी वगैरे जागा आहे आणि रोडना शेजारले समुद्र चालू आहे जास्त तुमले दिसरा नशीन की म्हणजे मी जवळपास त्याच जागावर फिरानो अजून बी एकदम सुंदर अशी जागा आहे. छोट्या छोट्या आपल्याकडल्या जशा टाटा नॅनो राहतेस ना तशा छोट्या टॅक्सी आहेत त्या लोकच ना की म्हणजे दोन लोक बसू शकतात की म्हणजे बाई एवढीच टॅक्सी बनवणी होती तर तुम्ही मोटरसायकलच बनाय देतात, हेल्मेट घाली मागे बसाड देतात तुम्ही लोकचले, का बरं की एकच माणूस ड्रायव्हरला सोडीस आणि दुसरा तडे बसू शकत आणि तेच बनायला एवढी गाडी. वाव. हे फक्त या दुकानं वगैरेच नाही तर सगळा घरं वगैरे इकडे म्हणजे हाय पुरा शहर ना शहर असं धव्या दगडच ना बनायले की दुसरा कोणता दगड तेच नाही वापरेलच नाही आहे की म्हणजे भाई काहीतरी तेच ना एक वेगळी थीम आहे आणि तसाच सगळा घरं बनायला सुंदर अशी थीम आहे. पण जिथला बी रेस्टॉरंट आहेत ना तिथलाच ना नाव अँकर रेस्टॉरंटच आहे, माहीत नाही झाला काय सीन आहे पण सगळा रेस्टॉरंट नाव अँकर रेस्टॉरंट कसं काय राहू शकत. आणि ही जी तुमले दिसरा नाही ना मोठी बिल्डिंग तर ही एक सुपर मार्केट आहे, म्हणजे तेवढी पुरी ना पुरी बिल्डिंग तेच नाही आहे. आणि जे वर आहे ना कोणती मिसाईल नाही आहे, सबमरीन आहे ते एक एस नावाला बरमुडावालाच नाही युएस ना सबमरीन इकडे लायले, म्हणजे ते नावावर लिहिले की युएस नाही सबमरीन म्हणजे जे आपले पाणी ना मधमालाही जास्त, जशी की आपली श्रीकृष्णानी द्वारका आहे जी पाणीमा बुडेले तर आपले ती द्वारकाना दर्शन लेवासाठी आपले सबमरीन पाहिजे तर हाई ते सबमरीन आहे. पण हा युएस कंपनी आहे जी की तेच नाही बरमुडावालाच नाही युएस वरून मागाडीसन इकडे डिस्प्लेसाठी लायले. पण मागली जी बिल्डिंग आहे ना तर ते नावाला तुम्ही बेस देखा की म्हणजे असं वाटलं नाही की तेच नाही एकच पाडले थोडीसं एक बिल्डिंग बनायले, पण तसं नाही आहे की ते फक्त दिशी राहणं, पण तेच नाही थीमच तशी आहे की म्हणजे बिल्डिंग बांधतानाच तेच नाही अशी असेंबल करेल पण एकदम सुंदर आणि गैरी जास्त शांताई जागा आहे की लोक इकडे फिरायला येतात सगळा, म्हणजे फक्त जहाजवालाच लोक फिरायला येतात. जर तुम्ही असं जर वेकेशन प्लॅन करशात ना तर फायदा नाही आहे. म्हणजे असं क्रुझिंग मा जर तुम्ही भेटी घेत ही जायच्या तिकडे, नाहीतर मग मला तरी वाटस की काही गरज नाही आडे येवानी, म्हणजे खंडरच आहे सगळं. <laughs> पण बो आड आहे ना ते डायमंड दुकान देखील मला काहीतरी वेगळं वाटणं ते की म्हणजे सालं. एक आता मॉल मायले जेना माही क्रिसमसना डेकोरेशन तेच चालू कर दिलं. आणि हा मॉल म्हणजे फक्त असं नाही की कपडा वगैरे काही, की म्हणजे ओव्हरऑल सगळा शॉप तुम्हाला इकडे देखायला भेटतील की म्हणजे एकदम बुटेक सारखा की ज्वेलरी वगैरे तुम्हाला देखायला भेटतील की इकडे खावा पिवाण्या गोष्टी आहेत, छोटंसं रेस्टॉरंट आणि कॅफे आहे. आणि जर इकडे देखशात तर सगळा कपडा म्हणजे नको त्या गोष्टी तुम्हाला इकडे भेटतील की म्हणजे सगळ्या फ्रेम वगैरे, म्हणजे सगळ्या एकदम बारीक बारीक चिल्लर गोष्टी आहेत इकडे. पण सुंदर असं मार्केट आहे आणि गैर मोठं मार्केट तेच इकडे बनायला तुम्ही देखू शकतास, अप्रतिम. आणि इकडे सगळ्या जर्स्या वगैरे म्हणजे स्पोर्ट्स शॉप आहे इकडे, सुंदर अशी जागा आहे. आणि इकडे म्हणजे छोटी ज्वेलरी वगैरे त्यांना शॉप आहे त्या, तर तुम्ही मार्केट देखू शकतास, अप्रतिम अशी जागा आहे, सुंदर. आणि इकडे स्ट्रीट फूड वगैरे आहे आणि म्हणजे कपडाच ना शॉप वगैरे जास्त आहेत, पण बाकी ना गोष्टी पण तुम्हाला इकडे देखायला भेटतील. या या प्रायव्हेट यार्ड देखा तुम्ही बरमुडा लोकच ना म्हणजे जबरदस्त श्रीमंत या लोक आहेत. आणि यार्ड वगैरे तर वेगळी गोष्ट आहे. आणि जर तुम्ही पाणी देखशात ना तुम्हाला दिशीन की कितलं स्वच्छ आहे, की तुम्ही त्यांमधला या मासा देखू शकतास लिटरली, आणि या समुद्रानं तळ देखू शकतास की म्हणजे इथलं स्वच्छ आणि नीटातलं पाणी आहे, अमेझिंग. की म्हणजे एक एक श्रीमंती एक वेगळी आणि येस नीटेल स्वच्छता वगैरे वेगळी, की म्हणजे या लोकच ना स्टँडर्डच आहे ते की तुम्ही देखू शकतास, अमेझिंग. तर बरमुडा या देशमधला हे धव्या दगडसनं वेस्ट इंड आहे शहर तुमले कसं वाटणं कमेंट करीन नक्की सांगा. व्हिडिओ भरभरीसन शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुढला व्हिडिओ मग आपण लवकरच भेटू. जय खानदेश.